मित्रांनो, मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या नांदेड कामठा म्हशीच्या बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. दादा, हे तुमच्यात म्हशी किती आता? 10 आता. बरं बरं. कोण्या नावानं जाऊन ओळखली जाते? तुमचं नाव?
किशन दुकान टिमके.
टिमकेच्या नावानं. बरं, हे जापर आहे का म्हैस? काय किंमत सांगायला?
140.
1,40,000 रुपये सांगायला. किती दिवसात गाभण आहे?
5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण. दूध आहे हिला?
4-4 लिटर दोन टाइम.
दोन टाईम 4-4 लिटर आहे. 5 महिन्याची गाभण, 1,40,000 रुपये किंमत सांगायला. मोठ्या राशीमध्ये जापर आहे. पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर. हे हिचं काय सांगितले?
जी 21.
हे पण जापर आहे. हिचे 1,20,000 रुपये सांगायले. कपाळाला चेंद्री आहे. हिला दूध आहे?
तिला दूध आहे 4-4 लिटर.
4-4 लिटर आहे. किती महिन्याची गाभण आहे?
ही बी 5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण आहे. पहा मित्रांनो, 4-4 लिटर दूध आहे. 1,20,000 रुपये किंमत सांगायले. पुढे चला. हिचं काय सांगितलं दादा जाफरीचे? हा, 1.20च हिचे. हिनं किती महिन्याची गाभण आहे? 5 महिन्यात. दूध आहे हिला? 4 लिटर टाईमला, दोन्ही टाईम दूध आहे. चला, पुढे चला. हिचं काय सांगायला दादा किंमत? 1,20,000च हिचं. कंटिन्यू 1,20,000 त्यावर म्हशी आता समजा याच्याकडं. हिनं किती महिन्यात गाभण आहे? 5 महिन्यात. दूध आहे हिला आता? दोन्ही टाईम 4-4 लिटर दूध आहे. तिची काय किंमत सांगितली?
सरसकट किंमत एकच आहे.
सरसगट 1,20,000 रुपये किमतीच्या 10 म्हशी आहेत याच्याकडं. पाठीमागून दाखवून तुमचा नंबर घेतो इकडे. पहा मित्रांनो, पाठीमागून हे दावणीच्या म्हशी, टिमके यांची दावण आहे नांदेड म्हशीच्या बाजारमध्ये. हा, इथं पहा. पहा मित्रांनो, बांध्याला वगैरे पुट्याला कसे आहेत म्हशी. मामा, खात्री सगळी दिली जाईल सडागिडाची?
रात्री सर्व दिली जाईल.
बर बर बर. व आता दूध चालू असल्यामुळं सगळ्या म्हशी सडं चालूच असतील. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7620.
7620.
9114.
9114.
43.
43. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल किंमत?
हो, होईल.
सालाचे 12 महिने दावण राहते नांदेड बाजाराला.
12.5 महिने.
बरं बरं. भरोशानं म्हशी देतात.
भरोशान भरोशान, बिलकुल.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, कुठले होई म्हैस?
म्हैस बेंद्रीची.
नायगावमधल्या. काय दाताला?
दाताला सहा दाता.
सहा दात आहे. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
खाली व्हायचे आणि 5-6 दिवस आहेत.
5-6 दिवस. काय किंमत सांगायला?
तिचे 75.
75 सांगायला. पुढे एवढा. दुधाची काय खात्री?
दुधाला थानाची लिटर, थाना लिटर.
4 लिटर, 4 थानाचं. किती दिवस राहिलेत म्हणल्या?
5 दिवस, 5 दिवस.
बा तू एक हमले. हिचे काय सांगायला?
तिचे सांगायला 60.
कधी येलेले आहे?
15 दिवस झाले.
बरं, 15 दिवस झाले येले.
हा, 15 दिवस झाले.
कोणाची? तुमची घेतो. 15 दिवस झाले.
हा.
60,000 रुपये सांगायला.
60,000.
पहा मित्रांनो, कपाळाला चंद्र्या गावरांमध्ये, शेपटीला कळंब्या, कासाला काय हिच्या?
वगारा वगार.
या का हिच्या कासाला वगार आहे. त्याला सांगा मोबाईल नंबर.
7391868621.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, हो, करून देतो, करून देतो.
मामा, तुमची कुठली होय? कोणतं वडगाव?
पिवळं वडगाव.
पिवळं वडगावची आहे. काय किंमत सांगायला?
70.
70. मोबाईल नंबर आहे की तुमच्याकडे?
आपलाच घ्या.
तुमचाच?
हा.
सांगा.
7391868621 एवढा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हा, जमून देता, जमून देता, जमून देता.
ठीक. मित्रांनो, तिसऱ्या वेताची मुरामध्ये आहे म्हैस. पाहायचं कास घीस कसं लावलंय, सडा गिडा. दुसऱ्या वेताला 6-6 लिटर दूध काढले मित्रांनो याचं. कवाडी बिवाडीला एकदम रुंद आहे. कासला हल्या दिला मित्रांनो. हा गड्डा वगैरे कसं लावला. दादा, हे किती महिन्यात गाभण आहे?
4 महिन्याची.
4 महिन्यात. दूध आहे हिला चालू?
हो, 3 लिटर एक टाइम.
3 लिटर एक टाइम, 4 महिन्यात गाभणी. काय किंमत?
खाली ठेवायची, दूध काढायचं.
पुढे समोर खाली ठेवून मागं दूध काढायचं.
पाणी मारून दूध काढायचं.
बरं, शेपटीला पांढरी वगैरे आहे, कपाळाला चंद्र आहे.
प्युअर हरियाणा मुरा आहे दादा.
किंमत?
किंमत 76 सांगायची, तुमच्या मनावर द्यायची, कमी जास्त होतात घरी आल्यावर.
बरं, ठीक आहे. हे पुढची?
ही 4 महिन्याची आहे. सहा दात वगैरे.
4 महिने. दूध किती येईल आता?
हिला 3 लिटर एक टाइम संध्याकाळी.
संध्याकाळी हिला खाली ठेवून दूध काढायचं.
हिचे 82.
हिचे 82,000 सांग.
सांगायची.
हां.
आल्यावर होईल काय कमी जास्त.
चला, ते पुढची?
ती गाभण आहे. ही 5-6 दिवसाची ती.
किती दिवस? काय किंमत?
तिचे 85.
दूध किती आहे हिला खात्री?
पहिल्या धन्यानं सांगितलं बा, 4-4 काढलं.
4 लिटरची खात्री. कपाळाला चंद्र आहे, शेपटीला पांढरे आहे, 4 लिटरची खात्री झाली. 85,000 किंमत सांगायला हिला.
हिचे जवळच 75. इली ना, हिला 4 लिटर दूध आहे.
हाय, चालू आहे दूध. तीन थानाचं चार.
हा, हा,
75,000 किंमत सांगायला, तीन थानाचं 4 लिटर दूध आहे. कासला काय हिला?
कासाला वगैरे.
वगार आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून दिसाल की?
हो, जमून देतो का बघ, कमी पदशीर हिशोबात.
थांबा, इथं कास दाखवतो हिचा. 4 लिटर दूध.
कास ते दाखवा सगळं ओके, पदशीर दाखवा.
4 लिटर दूध आहे हिला. पहा मित्रांनो, इलेली आहे, खाली झालेली आहे, कासाला वगार आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर बघा, कासाला अशा आहे. खात्रीशीर देतो म्हणाले. चार वग <clears throat> म्हशी आहेत त्याच्याकडे लागलेल्या, दोन हातातून एक यायच्या आणि एक इलेल्या. ए, मोबाईल नंबर सांग.
80.
80.
100.
100.
53.
53.
0.
0.
59.
59. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देतो.
हो, पदशीर देऊ, घरी आले की पदशीर देऊ.
म्हशी
दाजी.
बिलोलीचे. हे किती वेळ त्याचे?
ये
दुसऱ्या वेताची आहे.
हो.
काय किंमत सांगायला?
तिचे सांगायचे 1.10.
हां.
द्यायचे
हां. 1.5ला द्यायची. पहा मला पुट्या मिट्यात एकदम मजबूत आहे, फक्त बहादरली नाही. शिंगाला रिंग शिंगामध्ये आहे. म्हणजे पलीकडेच काय सांगायला?
तिचे बी 1.10.
1.10 सांगायला.
सांगायचे.
बर बर. हे किती वेताचे आहे?
हे दुसरं.
दोन्ही म्हशी सारख्या आहेत. पहा मित्रांनो, जोड दिसल्यासारख्या आवड्या जवळ्या म्हशी आता. काय दुधाची खात्री काय वगैरे?
दुधाची बघा हाय 5-5 लिटर बघा.
दोन्हीला 5-5 लिटरची खात्री.
हो हो हो, 5-5.
ही कशी द्यायची फायनल?
1.5ला येईल.
ही 1.5ला. हिचं काय सांगायला?
तिचे 1.15, 1.10ला येते बघा तिला.
1.10ला येते, 1.15 सांगायला तिचं. तर पलीकडे जाफर तुमचीच आहे?
नाही, दुसऱ्याचे ते पलीकडले आहे.
बर. हा,
ते लाल दोरीचे.
ते लाल दोरीचे तिचे काय सांगायला? ये इकडे.
95.
तिचे 95 सांगायला.
हो, 95.
बर. हे दाताला जुटक आहे काय?
हा, याचे तिसरा देत आहे.
किती वेताचे आहे? पाठीमागून घेतो तिथं आलं की नंबर सांगा मला. पहा मित्रांनो, या म्हशीचे 95,000 रुपये सांगाले. तिसऱ्या वेतान हाय म्हणाले आता.
हा बापूजी घ्या. खास माणूस आहे ते खा दावणीवर 24 तास हल्ला.
पहा मित्रांनो, गड्ड्या गिड्याला कसे आहे, कासा गिसाला पहा, सडा बिडाला. हे तीन म्हशीचे सांगितले रेट. ते 1.15 सांगालेत. पहा मित्रांनो, गड्ड्या गिड्याला कासा गिसाला कसे आहे. हिचे 1.5 फायनल म्हणले. बघा.
नाही नाही, त्याला वापस.
Mobile number सांगा.
100 रुपये नाही तर.
88 06 06
88 06
हा.
81
81
01 73.
01 73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की?
हा, जमून जमून, ओके ओके.
हा, बरं. कुठले प्रॉपर तुम्ही?
बिलोली.
बिलोली. काय आणणार तुमचं?
शेख लतीफ.
शेख लतीफ.
लतीफ.
तुमची नेहमी राहतात या बाजाराला जनावर? सालाचे 12 महिने?
12 महिने.
खात्रीशीर देणार?
खात्रीशीर.
ठीक. मित्रांनो, नांदेड बाजारामध्ये गुजर जातीमध्ये त्याचा हल्या आहे लागवणीचा. निस्वला आहे काय दादा? लागाला आहे, चढाला आहे काय? बर बर. किती वर्ष वयाचा आहे? 2 वर्ष वयाचा आहे. काय किंमत सांगितली? कपाळाला चंद्रा, शेपटीला कळंबा आहे. 70,000 रुपये किंमत सांगाले. दाताला दूध दात आहे. बर, मोबाईल नंबर सांगा.
84 59 58 97 83.
84 59 58 97 83.
58 97 83.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की? हां, बर.
दिली काय? कसा झाला सौदा? 1.5. कुठं दिली म्हैस? बोंडारला दिली. बर बर. दुधाची काय खात्री? पाच पाच जे देईल ते देईल. 1,05,000ला घेतली. किती वेळ येताच्या? दुसऱ्या येताच्या आहे. बर बर. पैसे दूध काढून की कसं? पैसे नगदी. ठीक आहे, ठीक.
शुभ आकडा झालाय माझा, शुभ आकडा. नाही नाही.